ब्रेकिंग न्यूज आली आहे. पश्चिम रेल्वेच्या पालघर स्टेशनजवळ ओव्हरहेड वायर तुटल्याने अनेक एक्सप्रेस गाड्या आणि लोकल विविध रेल्वे स्थानकावर अडकून पडल्या आहेत. पालघर रेल्वे स्टेशनच्या तीन नंबर रेल्वे स्थानकाजवळ अजमेर एक्सप्रेस आली असताना जोराचा स्पार्क झाल्याचा आवाज झाला आणि ओव्हरहेड वायर तुटून पडली. ही एक्सप्रेस चालू असताना ओव्हरहेड वायर तुटून पडल्याने व स्पार्कचा जोराचा आवाज झाल्याने स्टेशनवर असलेल्या प्रवाशांसह एक्सप्रेसमध्ये बसलेल्या प्रवाशांना देखील मोठा धसका बसला व भीतीचे वातावरण पसरले. सदर ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे इतर एक्सप्रेस गाड्या व लोकल विविध स्थानकांवर अडकून पडल्या. मिळालेल्या माहितीनुसार कच्छ एक्सप्रेस केळवे रोडवर थांबवण्यात आली असून फ्लाईंग राणी सफाळे येथे थांबवण्यात आली आहे. तर दादर डहाणू लोकल व वलसाड फास्ट पॅसेंजर विरार येथे थांबवण्यात आली आहे. तसेच डहाणू लोकल पॅसेंजर ही डहाणू येथे थांबून राहिली आहे. एकूणच या घटनेमुळे पूर्णपणे अपडाऊन लाईन ठप्प झाली असून सुदैवाने यात कोणतीही मोठी आगजन्य घटना झाली नाही व जीवितहानी झाली नाही. स्पार्क झाल्याची घटना पाहून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते.